आहे.
आमचाही चालू आहे ना.
राष्ट्रवादीचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे 27 गावांचा संघर्ष समितीच्या काही पदाधिकाऱ्यांनी देखील नगरसेवकांनी प्रवेश केलेला आहे.
तुझा बूम बरोबर दिसत नाहीये, मी देतो तुला, थांब थांब बुवा.
काय सांगाल?
बूम खाली रे.
27 गावातील संघर्ष समितीचे
एक मिनिट दादा, एक मिनिट, थोडंसं खाली.
उपाध्यक्ष ना गुलाब वझे आणि दत्ता वझे आणि त्यांचे असंख्य कार्यकर्ते, काही लोक सरपंच, माजी सरपंच सगळे आले. आणि यांनी आज गुलाब वझे यांनी 27 गावासाठी
कोणा थोडे केस पाटील लोक धरतो.
नेहमीच एक त्यांच्या विकासासाठी लढा दिलेला आहे. आणि सर्व संघर्ष समिती जी आहे या 27 गावांच्या न्याय हक्कासाठी सातत्याने संघर्ष करणारी ही सर्व कार्यकर्ते मंडळी आहे, महिला कार्यकर्त्या देखील आहेत. त्यांनी सगळ्यांनी आज डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, खऱ्या शिवसेनेमध्ये.
विचारतो दुसरा प्रश्न विचारू का?
त्यांचं मी मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो,
दुसरा विचारतो पॉलिटिकल.
मी फक्त एक विचारतो, या 27 संघ 27 गावांना
मनापासून शुभेच्छा देतो. मला वाटतं निवडणुकीला अजून
हो विचार, तो लागून असेल तर विचार आताच.
तोच लागून
वेळ आहे, 20 तारखेला मतदान आहे, परंतु दररोज त्या भागातले कल्याण लोकसभा मतदारसंघातले अनेक पक्षातले पदाधिकारी, नगरसेवक, प्रमुख कार्यकर्ते आज शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत.
हा मग विचार.
याचं कारण गेले 10 वर्षामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं त्या भागात विकासाचं काम आणि त्या विकासाच्या कामावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा श्रीकांत शिंदे यांची हॅट्रिक होणार आहे.
थोडं नीचे. हो दादा,
आणि त्यामध्ये असे सर्व कार्यकर्ते ताकदीचे गुलाब वझेंसारखे,
चला, पॉलिटिकल विचारतो. विचारतो पवारांचा प्रश्न.
ते त्याच्यामुळे आणखी हा मतदारसंघ मजबूत होत चालला आणि श्रीकांत शिंदे यांचा लीड मला वाटतं रेकॉर्ड ब्रेक लीड मिळेल.
शरद पवारांनी आज असं म्हटलंय 30 ते 35 जागा महाविकास आघाडीला मिळतील आणि 3 फेज ज्या झालेल्या आहेत त्यामध्ये पाहायला गेलं तर भाजपचा कॉन्फिडन्स किंवा मोदींचा जो कॉन्फिडन्स आहे तो बऱ्यापैकी लूज झालेला आहे.
महाविकास आघाडीला मिळतील.
अरे पण कालच ते म्हणाले ना की प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे, म्हणजे त्यांनी एक प्रकारे गिवअप केले का किंवा त्यांनी हार मानली आहे का काँग्रेसमध्ये विलीन होण्याची जी काही काल स्टेटमेंट त्यांनी केली. आता उबाठा तर अगोदरपासून लीन होती, तर ती विलीन होऊ शकते असं त्यांना म्हणणं आहे. त्यामुळे उबाठाचं काँग्रेसीकरण 2019लाच झालेलं आहे. त्यामुळे मला वाटतं त्यांना त्यांचा पराभव दिसू लागला आहे आणि म्हणून आणि घोडा मैदान लांब कुठे आहे, शेवटचा टप्पा 20 तारखेला आहे आणि 4 तारखेला मतमोजणी आहे. मी आपल्याला विश्वासाने सांगतो, पहिला, दुसरा आणि तिसरा टप्पा या तिन्ही टप्प्यामध्ये महायुती आघाडीवर आहे. कारण महायुतीने केलेलं 2 वर्षातलं विकासाचं काम आणि मोदीजींनी 10 वर्षात केलेलं देशामध्ये विकासाचं काम, याच्या कामाची पोचपावती या देशातली आणि महाराष्ट्रातली जनता जरूर देईल. आणि मोदीजी पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होतील आणि हॅट्रिक करतील.
सरसकट सगळे प्रादेशिक पक्ष जाणार नाहीत असं म्हणतायत पवार साहेब. म्हणजे कालचं वक्तव्य आजचं वक्तव्य साहेब वेगवेगळं दिसून येतंय.
त्यांच्या वक्तव्यांमध्ये विविधता दिसून.
हां
हे तुम्ही विचारलं पाहिजे ना, हे का वक्तव्य रोज बदलताय, त्याचं कारण काय हे तुम्ही विचारलं पाहिजे.
हां हां. शिवाजी पार्क तुमच्यासोबत असलेल्या ठाकरेंना मिळालेला आहे सभेसाठी.
महायुतीमध्ये आम्ही आहोत, त्यामुळे महायुतीची सभा शिवाजी पार्कला होईल.
15 तारखेला मोदींचा रोड शो असणार आहे, कशा प्रकारे असणार?
पंतप्रधान असणार.
15 किलोमीटर ते जे नागरिक आहेत त्यांच्यासोबत ते रोडवरती चालणार आहेत.
बिलकुल रोड शो दिलेला आहे आणि मोदीजी जिकडे जातात तिकडे माणसंच माणसं असतात, त्यांना पाहायला आणि त्यांच्या सभेलाही गर्दी असते आणि रोड शो तर एकदम मोठा जबरदस्त होईल. मुंबईकर त्याची आतुरतेने वाट पाहत आहे आणि त्या रोड शोला सर्व मुंबईकर त्यांच्या स्वागताला जय्यत तयारीमध्ये आहेत. महायुतीचे सर्व कार्यकर्ते 15 तारखेची आतुरतेने वाट पाहत आहेत.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
कार्यकर्ते आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले खासदार डॉक्टर शिंदे यांच्या वतीने मदतीने आज आपण इथे सर्वांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि सर्व कार्यकर्ते इथे हजारोच्या संख्येने इथे आम्ही आलेलो होतो आणि सर्वांना त्याचा आनंद झालेला आहे. आणि स्वतः मुख्यमंत्री साहेब इथे प्रवेशासाठी थांबल्यामुळे आमच्या या कार्यकर्त्यांचं निश्चितच आनंद गगनात मावेना अशी परिस्थिती झाली. सर्व जणांची अपेक्षा जी न आम्ही शिवसेनेमध्ये जाता असताना करत होते खासदार साहेब, तर अजून त्याला बल देण्यासाठी आम्ही सर्व लोकांनी ठरवलं की आपण आता शिवसेनेमध्ये गेलो पाहिजे, कारण विकास करायचा असेल तर एकमेव माणूस इथे आपल्यासमोर दिसतोय तो म्हणजे आदरणीय डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या मदतीने यांच्या मदतीनं आपण या भागातील 27 गावातील जनतेचं असेल, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न असतील, अनेक भूमिपुत्रांचे प्रश्न जे आहेत ते सोडवण्यासाठी आम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदेसारखे खंबीर नेतृत्व पाहिजे होतं. त्या दृष्टीने आम्ही ते आले आहोत. आणि त्याचबरोबर आज आगरी समाजाचे दोन मोठे नेते, जे एक संत सावळाराम महाराज यांचं स्मारक उभारण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे हे करतायत, त्याच्याचबरोबर आज आम्हाला लोकनेते आदरणीय दिबा पाटील यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलं पाहिजे, या दृष्टीने एकनाथ शिंदे साहेबांचं आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आम्हाला निश्चितच उपयोग होईल. आणि त्या दृष्टीनं आम्हाला या सगळ्या दोन्ही महान नेत्यांचा यासाठी आम्हाला उपयोग करून घेता येतील. आणि दोन्ही महत्त्वाची जी विभूती आहेत त्या दोघांना या कामासाठी आम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांची मदत होईल. अशा सर्वांचं आमच्या बऱ्याच दिवसापासून आमचे चाललेलं होतं, पण आज आम्ही सर्व मिळून 27 गावांचे प्रश्न असते, सगळे प्रश्नांसाठी आज आम्ही इथे विकासाच्या दृष्टीने इथे आलेलो आहोत आणि निश्चितच त्याचा फायदा आमच्या समाजाला होईल.
आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातून इथे प्रवेश केला का अजून कुठले आहे?
नाही, मी राष्ट्रवादी पक्षामध्ये होतो आणि त्याच्यामुळे आमचे बरेचसे कार्यकर्ते हे राष्ट्रवादीमध्ये मागच्या 1-2 वर्षामध्ये कामच करत नव्हते. पण आज काम करणारा व्यक्ती कोण बघितलं तर डॉक्टर श्रीकांत शिंदे दिसत आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री महाराष्ट्राचे आम्ही पक्षामध्ये नसताना कुठेही नसताना सुद्धा आदराने आमची विचारपूस करणारे महाराष्ट्राचे <clears throat> मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. याचा आदर निश्चितच आमच्या कार्यकर्त्यांना भोवलेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही आज प्रवेश केला.
नेमक्या कोणत्या मुख्य मुद्द्यावर तुम्ही आज प्रवेश केलेला आहे? म्हणजे जी कामं अशी काही अडलेली आहेत की 27 गावात, की जेणेकरून जी कामं होत नव्हती किंवा ती होणार आहेत, याकरता आपण हा प्रवेश केला?
आता 27 गावातील अनेक प्रश्न आहेत. टॅक्सचा प्रश्न आहे, बांधकामांचा प्रश्न आहे. हे दोन प्रश्न तर काही दिवसातच निकालात निघणार आहे, कारण या दृष्टीने मिटिंगही झालेली आहे. त्याचबरोबर आमच्या कॉर्पोरेशनमध्ये जे काही 490 जे मुले कामगार काम करतायत त्यांच्या दृष्टीने सुद्धा आम्ही पुढे त्याचा पाठपुरावा करणार आहोत. अनेक त्यांच्या आमच्या तिथले लोक जे बांधकाम करणारे आहेत त्यांच्या अडीअडचणी त्या दृष्टीने सुद्धा आम्ही साहेबांना सांगून हा जो प्रश्न आहे काय आहे ते मार्गी लावावे आणि संत सावळाराम महाराज स्मारक जो आहे त्याला गती द्यावी अशा दृष्टीने आम्ही प्रयत्न.
धन्यवाद.
जरा थोडंसं
हो ताई, थोडं पाठी या थोडं.